पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेकायदेशीर तीन पानी जुगार अड्डा, क्लब, ऑनलाइन कॅसिनो, बेकायदेशीर गावठी दारू अड्डे, मटका तात्काळ बंद करावेत, अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राजरोसपणे तीन पानी जुगार, तेरा पानी जुगार, क्लब मटका, ऑनलाइन कॅसिनो, बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू विक्री, गुटखा, गांजा हे बेकायदेशीर व्यवसाय सुरू आहेत. यामुळे विद्यार्थी वाम मार्गाला लागतायत. नशा करणाऱ्या लोकांमुळे महिलांची छेडछाड करण्याचे प्रकार वाढतायत. हे अवैध व्यवसाय तात्काळ बंद करावेत अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहराध्यक्ष प्रवीण माने आणि युवा सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख अक्षय माने यांनी निवेदनाद्वारे केली असून या व्यवसायावर कारवाई झाली नाही तर सव्वीस जानेवारी रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांना देण्यात आलं. यावेळी धनाजी गोसावी, अमर वडर, वैभव जाधव, प्रणव सोनुले, सौरभ मोरे, हार्दिक कांबळे, संदीप माने, अभि जाधव, अविनाश माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.